Welcome to Rashmi's Rasoi. Non veg थाली म्हटलं तर नेहमीच फक्त चिकन थाली असते किंवा फक्त मटन थाली असते किंवा फिश थाली असते, पण आज मी तुम्हाला मिक्स असं चिकन आणि मटन थाली दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आज आपण नॉनव्हेज थालीमध्ये मटन सुका भेजा फ्राय बनवणार आहोत, नंतर चिकनचा पातळ रसा आणि हे बोनलेस चिकन घेतलं आहे ह्याचे पकोडे बनवणार आहोत. तर चला मग सर्वात आधी मटण वगैरे साफ करून घेते, नंतर रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मटण बनवणार आहोत. हे आपण सुकं मटण बनवणार आहोत आणि डायरेक्टला कुकरलाच लावणार आहोत, म्हणजे एक 8 ते 10 शिट्यांमध्ये झटपट मटण आपलं तयार होईल. मटण बनवण्याकरता आपण अर्धा किलो मटण घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी पाय, शिना आणि कलेजी घेतली आहे. हे मटण स्वच्छ धुवून वापरणार आहोत. नंतर मटणाच्या वाटणासाठी आपण हे सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. एक कांदा देखील असा चेचून भाजून घेतला आहे. 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा वापरणार आहोत. एक मोठ्या साईजचा बटाटा आहे, त्याच्या फोडी करून घेतल्या आहेत. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून वापरणार आहोत आणि 2 टेबलस्पून आलं लसूण क्रश वापरायचं आहे. अर्धा चमचा हळद, 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, 1 चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हिंग वापरणार आहोत. सर्वात आधी हे मटण स्वच्छ धुवून घेते आणि हे वाटण मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, मटण पण आपण स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि हे वाटण मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मटण बनवण्याकरता गॅसवर आपण हा कुकर ठेवला आहे. ह्याच्यामध्ये 3 टेबलस्पून तरी तेल घेणार आहोत. चिकन किंवा मटण असलं ना का तेलाचा हात थोडासा आपला जास्त असतो, म्हणजे खायला अगदी चमचमीत लागतं. 2 तेजपत्त्याची पानं आहेत, ह्याचे तुकडे करून घेतले, ते फोडणीला घालूया. थोडंसं हिंग घालते. 2 टेबलस्पून आलं लसूण क्रश घेतला आहे. आलं लसूण क्रश तेलावर थोडंसं परतून घ्यायचंय. नंतर अगदी एकच मीडियम साईजचा कांदा आपण वापरणार आहोत, कारण का वाटणामध्ये पण कांदा घेतला आहे, त्यामुळे मीडियम साईजचाच कांदा अर्धा किलो मटणाला मी घेतला आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून हा कांदा शिजवून घेते. कांदा पण व्यवस्थित शिजला गेलाय. आता गॅसची फ्लेम हायवर करून घेऊया. व्यवस्थित परतून घेते हाय फ्लेमवर. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद ॲड करते. 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. हे थोडं सुकं मटण आहे म्हणून गरम मसाला ॲड करते. जवळपास 1 चमचा आपला पोहे खायचा आहे तेवढा हा गरम मसाला घेतला आहे. गरम मसाला पण आपण घरीच बनवलेला आहे. सर्व मसाले कांद्यासोबत छान परतून घेऊया. परतून झाले का हे सुकं खोबऱ्याचं जे वाटण आहे ते मी ॲड करते.
वाटण पण तेलावर छान आपल्याला शिजवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर ठेवली आहे. आता आपण हे स्वच्छ धुतलेलं मटण ॲड करूया. मी मटण घेताना नॉर्मली शिना, चाप आणि थोडीशी कलेजी असं घेते. मटण व्यवस्थित आपल्याला ह्या वाटणामध्ये परतून घ्यायचंय. परतून झालं की आपण ह्याच्यात बटाटा ॲड करूया. आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली चिकन किंवा मटणामध्ये किंवा मच्छीमध्ये पण बटाटा वापरतो, म्हणून बटाटा घेतला आहे. एक मोठ्या साईजचाच बटाटा घेऊन त्याच्या फोडी केल्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. जवळपास 1.5 ग्लास एवढं मी गरम पाणी घेतलं आहे. जरी आपण हे सुकं मटण बनवणार आहोत म्हणजे थोडीशी तरी मी जाडसर ग्रेव्ही ठेवतेच, म्हणजे भाकरी बरोबर वगैरे खायला सुंदर लागतं. चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून झालं आहे. आता कुकरचं झाकण लावते आणि एक 8 ते 10 शिट्ट्या आपण ह्याच्या काढून घेणार आहोत. 8 ते 10 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि कुकर गार झाला का उघडून बघणार आहोत. कुकरची शिट्टी गार झाली आहे. आता आपण झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं आपलं हे मटण सुका तयार झालं आहे. अगदी लोणच्यासारखं दिसणारं झटपट असं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे मटण सुका तयार आहे. आता ह्याच्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेते. तयार झालेला मटण सुका सर्व करण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चिकनचा रस्सा बनवण्याकरता आपण अर्धा किलो हे बॉयलर चिकनच घेतलं आहे. एक कांदा वापरणार आहोत मीडियम साईजचा, 2 टेबलस्पून आलं लसूण क्रश, अर्धा चमचा हळद, 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला. नंतर चिकनचा रस्सा बनवण्याकरता मूठभर सुकं खोबरं खिसून भाजून घेतलं आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, पाणी न घालता ह्याचं वाटण तयार करूया. आणि हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिकन रस्सा आहे, त्यामुळे ह्याच्यात मी एका बटाट्याच्या फोडी करून घेतल्या आहेत, त्या ॲड करणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत.
चिकन रस्सा बनवण्याकरता आपण गॅसवर हे पातेलं ठेवलं आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. फोडणीला मी आता थोडंसं हिंग घालते, तेजपत्त्याची पानं, आलं लसूण क्रश आहे 2 चमचे. आलं लसूण क्रश थोडंसं तेलावरनं असं परतून घ्यायचंय, म्हणजे लसणाची आणि आल्याची छान फ्लेवर तेलामध्ये उतरते. अगदी मीडियम साईजचाच एक कांदा घेतला आहे, तो ॲड करूया. कांदा पण व्यवस्थित शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम मी लो टू मीडियमवर ठेवली आहे. हे बघा, कांदा पण छान शिजत आला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद ॲड करूया. हळद कांद्यामध्ये छान परतून घेते. नंतर हे स्वच्छ धुतलेलं चिकन आहे ते ॲड करूया. चिकनचा रस्सा बनवताना सुरुवातीलाच मी मसाले वगैरे घालत नाही, असा हळदीवर पहिला चिकन शिजवून घेते. हे बघा, चिकन व्यवस्थित आपण हळदीवर परतून घेतलं आहे. आता मी ह्याच्यावर ताट ठेवते आणि या झाकणावर आता आपण पाणी ठेवणार आहोत. लक्षात ठेवा, चिकन शिजवताना कधीच डायरेक्ट पाणी घालायचं नाही, वाफेवरच छान चिकन शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवली आहे. मीडियम फ्लेमवर आपण एक 4 ते 5 मिनिटांसाठी चिकनला चांगली वाफ काढून घेऊया. चिकनला वाफ काढेपर्यंत आपण हे वाटण घेतलं आहे ते मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पाणी न घालताच हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता. हे बघा, झाकणावरच्या पाण्याला छान वाफ आली आहे आणि चिकनमध्ये पण आतमध्ये पाणी सुटलं आहे. आता हे गरम पाणीच आपण चिकनमध्ये ॲड करणार आहोत. लक्षात ठेवा, चिकन शिजवताना कधीच गार पाणी म्हणजे आपलं नॉर्मल पाणी ॲड करायचं नाही. असं ना वाफेवर 5-6 मिनिटांसाठी तेलावरच छान असं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, नंतरच ह्याच्यात गरम पाणी ॲड करायचंय. पुन्हा आता झाकण ठेवते आणि आणखीन एक 5 ते 6 मिनिटांसाठी चिकन शिजवून घेते.
झाकणावर पुन्हा पाणी ठेवायचं आहे, म्हणजे वाफेवर ना चिकन छान असं झटपट शिजलं जातं. आणखीन 5 ते 6 मिनिटं झाले, झाकण काढून घेऊया. आता मी झाकणातलं पाणी ह्याच्यात घालत नाही, कारण का ऑलरेडी व्यवस्थित पाणी आपण ऍड केलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता 10 मिनिटातच, म्हणजे अगोदरचे एक 4-5 मिनिटं आणि आताचे 5-6 मिनिटं. हे बघा, चिकन बघूनच तुम्हाला कळेल जवळपास चिकन शिजतच आलं आहे. आता मी आपल्यासाठी ह्याच्यातलं हळदीतलं चिकन काढून घेते, म्हणजेच आपलं चिकन सूप. अगदी एकच पीस घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि मिरीपूड घालणार आहोत. जवळपास शिजत आलेल्या चिकनमध्ये आता मी हे बटाट्याच्या फोडी ॲड करते. 3 चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला ॲड करूया. सुकं खोबऱ्याचं वाटण अगदी मूठभरच वाटण घेतलं आहे, कारण का ह्या पातळ साराला ना मी खूप जास्त वाटण वापरत नाही. चवीप्रमाणे मीठ. आता हे झाकणावरच गरम पाणी आपण ह्याच्यात थोडं ॲड करूया. व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅसची फ्लेम हाय करून हाय फ्लेमवर एक छानशी उकळी काढून घेऊया. छान उकळी आली आहे आपल्या चिकन रश्श्याला. पुन्हा हे ताट ठेवूया. ताटावर थोडं पाणी ठेवते आणि आणखीन एक 5 ते 6 मिनिटासाठी चिकन, बटाट, वाटण वगैरे छान शिजवून घेऊया. आणखीन 7 ते 8 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, बघूनच कळतं का चिकन आपलं व्यवस्थित शिजलं गेलंय. हे बघा, जेव्हा लेग पीस पासून आहे ना हा मांसाचा भाग सेपरेट होतो, म्हणजे कळतं आपल्याला का चिकन अगदी व्यवस्थित आपलं तयार झालं आहे. हाय फ्लेमवर ह्याला एक छानशी उकळी काढून घेऊया. चिकनला पण छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते. सुंदर असं चमचमीत आणि झणझणीत तयार झालेल्या चिकनमध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. हे बघा, अगदी कमी वाटणाचं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिकन रस्सा तयार आहे.
आता आपण भेजा फ्राय बनवणार आहोत. भेजा फ्राय बनवताना मी कधी आहे ना, हा बकऱ्याचा भेजा आहे ना तो बॉईल करून घेते. एक भेजा घेतला आहे आपण, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ आणि मगाशी चिकनसाठी जे सुकं खोबरं आलं लसणाचं वाटण केलेलं ना, अगदी 2 चमचे वाटण आपण ठेवलं आहे. तर चला मग हा भेजा स्वच्छ धुवून घेऊया आणि बॉईल करत ठेवूया. गॅसवर आपण एका सॉसपॅनमध्ये पाणी उकळवत ठेवलं आहे. अगदी थोडीशीच हळद घालणार आहे मी ह्याच्यामध्ये, अर्धा चमचा मीठ ॲड करते आणि हा स्वच्छ धुवून घेतलेला भेजा आहे ना तो ॲड करूया. आता एक 5 ते 6 मिनिटांसाठीच फक्त आपल्याला हा भेजा बॉईल करून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटं झालेत, हा भेजा आपण छान बॉईल करून घेतला आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हा भेजा काढून घेऊया. आता लगेचच भेजा फ्राय बनवायला सुरुवात करणार आहोत. भेजा फ्राय करण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. मी सध्या 1 टेबलस्पूनपेक्षा पण कमीच तेल घेतलं आहे. तेल पॅनमध्ये थोडंसं पसरून घेऊया आणि गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आहे. आता हे 2 चमचे आपण वाटण जे काढून घेतलेलं ना हे तेलावर घेऊया. चिमूटभर हळद ॲड करायची आहे. पाव चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, चवीप्रमाणे मीठ ॲड करते. आता हे वाटण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे वाटण असं परतून घेतलं ना मग खाताना थोडासा कच्चेपणा जाणवत नाही वाटणाचा. गॅसची फ्लेम अगदी मीडियमवर ठेवली म्हणजे वाटण जास्त करपू नये म्हणून. हे बघा वाटण आता परतून झालं आहे. हे वाटण थोडं साईडला करते आणि ह्याच पॅनमध्ये मी आणखीन 1 टेबलस्पून एवढं तेल घेते. तेलावर आता आपण हा भेजा काढून घेऊया. हा बघा मी मधनाना असा कट करून घेतला आहे. नंतर हे जे वाटण आपण परतून घेतलेलं ना हे ह्या भेजावर लावून घ्यायचंय. मी हा भेजा ना खूप स्मॅश नाही करत, तोंडी लावायला जेव्हा असा बनवते ना तेव्हा असाच वाटणाने त्याला कव्हर करून तळून घेते.
हे बघा, असं वाटण लावून घेतलं का झाकण ठेवूया आणि एक 3 ते 4 मिनिटासाठी एक बाजू ह्याची फ्राय करून घेऊया. एक 2 मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता, हे बघा कसं छान तेल सुटलं आहे. आता ह्याच्यावर ना मी लिंब पिळून घेते. जवळपास 2 चमचे एवढं मी लिंबाचा रस ह्याच्यावर पिळून घेतला आहे. मधनं हाफ करून घ्यायचं आहे. आणि आता हा भेजा आपण पलटून घेणार आहोत. पुन्हा आता झाकण ठेवूया आणि अगदी 2 मिनिटासाठीच वाफ काढून घेऊया, कारण का वाटण तर आपलं शिजलेलंच होतं. आणखी 2 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. तुम्ही बघू शकता सुंदर आणि झटपट असा आपला हा भेजा फ्राय तयार झाला आहे. आहे की नाही अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीचा. नेहमी कांदा वगैरे टाकून बनवण्यापेक्षा कधीतरी असा वेगळा हा भेजा फ्राय ट्राय करा. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि सर्व करण्यासाठी भेजा फ्राय तयार आहे. आता आपण चिकन फ्राय बनवणार आहोत. चिकन फ्राय बनवण्यासाठी 100 ग्रामच मी बोनलेस चिकन घेतलं आहे आणि हे बघा असे ह्याचे पीसेस करून घेतलेत. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही. नंतर अर्धा वाटी मैदा वापरणार आहोत, अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 चमचा आपला हा साठवणीतला मसाला किंवा मी घरचाच आगरी कोळी मसाला वापरणार आहे, अर्धा चमचा हळद, आपला रेड फूड कलर, चाट मसाला अर्धा चमचा, चवीप्रमाणे मीठ आणि हाफ लेमन यूज करणार आहोत. चिकन फ्राय करण्यासाठी आता आपण हे चिकन मॅरिनेट करून घेऊया. सर्वात आधी चवीप्रमाणे मीठ, अर्धा लिंब मी ह्याच्यावर पिळून घेते. बियानंतर ह्या काढून घेऊया आपण. अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचा आगरी कोळी मसाला, अर्धा चमचा, छोटासा अर्धा चमचा आहे चाट मसाला, 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता व्यवस्थित हे चिकन आपण ह्या मसाल्यांमध्ये मॅरिनेट करून घेऊया. हे बघा, हातानेच व्यवस्थित मी हे मॅरिनेट करून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावर आहे ना अर्धा कप मैदा घेणार आहोत आणि अर्धा कप कॉर्नफ्लॉवर. व्यवस्थित चिकनला कोट करून घ्यायचे. कोट केलेलं हे चिकन आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
आता हे जे शिल्लक राहिलेलं पीठ आहे ना चिकन मॅरिनेट केलेलं, त्याच्यामध्येच आणखीन उरलेलं आपण हे कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ॲड करूया. थोडासा हा फूड कलर घेते म्हणजे छान रेड कलर येईल त्याला. आता पाणी ॲड करून घट्ट असं ह्याचं आपण हे बॅटर तयार करून घेणार आहोत. हे बघा, असं हे थिक बॅटर आपण तयार करून घेतलं आहे. आता लगेचच हे फ्राय चिकन बनवायला सुरुवात करूया. तेल पण छान आपलं गरम झालं आहे. आता हे बॅटर आहे ना, ह्याच्यामध्ये हे चिकनचे पीसेस आपण ॲड करायचं. असं सुरुवातीला कोरड्या पिठाने जर आपण कोट करून घेतलं ना आणि नंतर ह्या बॅटरमध्ये फ्राय करून घेतलं का जास्त वेळासाठी हे चिकन क्रिस्पी राहतं. आता एक एक करून हे पीसेस आपण तेलात सोडूया. गॅसची फ्लेम मी मीडियमवरच ठेवली आहे, नाहीतर लगेचच वरना काळपट होतील आणि आतून व्यवस्थित शिजले जाणार नाहीत. हे बघा, थोडेसे पीसेस आपण तेलात सोडले आहेत. आता लगेच ह्याला हात लावायचा नाही, अर्ध्या ते 1 मिनिटासाठी तरी लो टू मीडियम फ्लेमवर हे असेच ठेवायचे आहेत. 1 ते 1.5 मिनिटं झालाय. आता आपण हे थोडे हलवून घेऊया. गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर ठेवते. तुम्ही बघू शकता, हे बघा लगेच हलवले नाही तर किती सुंदर रंग आलाय त्याला. आता हे पलटून घ्यायचे आहेत आणि असेच आपण झाऱ्यानेच त्यांना मोकळं करून घेणार आहोत. हे बघा, हे छान आपण मोकळे करून घेतले आहेत. आता मीडियम फ्लेमवर व्यवस्थित तळून घेऊया. 4 ते 5 मिनिटं झालेत, मीडियम फ्लेमवरच हे आपण व्यवस्थित फ्राय करून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता का हा जो आवाज येतोय ना, म्हणजे आतलं चिकन व्यवस्थित शिजलं जाते, त्याच्या आतलं पाणी बाहेर पडतंय तेलात, म्हणून तो आवाज येतोय. सुंदर आणि क्रिस्पी असं आपलं हे चिकन फ्राय तयार झालं आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि ह्या स्टेनरमध्येच मी हे काढून घेते.
हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल किती सुंदर असं आपलं हे चिकन फ्राय तयार झालं आहे. आता उरलेले पण चिकनचे पीसेस मी असेच फ्राय करून घेते. एक एक करून सर्व हे चिकनचे पीसेस आपण तेलावर सोडले आहेत. आता पहिले जसे तळले तसेच हे आपण तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता थोडे थोडे करून सर्व आपले हे चिकन पीसेस फ्राय करून झाले आहे. अगदी परफेक्ट कलर आणि अगदी व्यवस्थित क्रिस्पी असे हे आपले चिकन पीसेस फ्राय झाले आहेत. आता हे एका सर्विंग बोलमध्ये आपण काढून घेऊया. सुंदर असे क्रिस्पी तयार झालेले आपले हे चिकन पीसेस या बोलमध्ये आपण काढून घेतोय. हे बघा, तुम्हाला ह्या टेक्स्चरवरनं आणि आवाजावरनंच कळेल. हाताने पण हे बघा कसे छान असे क्रिस्पी लेअर आली आहे त्याच्यावर. आता ह्याच्यावर थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घेऊया आणि व्यवस्थित हे असे हलवून घ्यायचे. हे बघा, आवाजावरनंच तुम्हाला कळेल का छान क्रिस्पी असे आपले हे चिकन पीसेस फ्राय झाले आहेत. सर्व करण्यासाठी रेडी आहे. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. सुंदर असं तयार झालेलं नॉनव्हेज थालीसाठी चिकनचं पातळ रसा, भेजा फ्राय, मटण सुकं आणि चिकन फ्राय तयार आहे. नंतर एक वेगळी डिश म्हणून आपण हे हळदीतलं चिकन बनवलं आहे, म्हणजेच आळणी चिकन. तर चला मग आता लगेचच ताट वाढायला घेऊया. सर्वात आधी आपण ह्या वाटीमध्ये हे आळणी चिकन सर्व करून घेऊया. आळणी चिकन मच्छीच्या किंवा मटणाच्या जेवणावर असलं का त्याची टेस्ट खूपच छान लागते आणि लहान मुलांपासून मोठ्यांना सर्वांनाच हे आळणी चिकन आवडते. मगाशी चिकन बनवतानाच आपण काढून घेतलेलं म्हणून मी आता काळी मिरी पूड आणि थोडंसं मीठ ॲड केलं आहे. नंतर आपण हे सुकं मटण सर्व करणार आहोत. तुम्ही बघितलं असेल का कुकरमध्ये बनवून पण किती सुंदर असं चमचमीत आपलं हे सुकं मटण तयार झालं आहे. तुम्हाला पण ही माझी सुकी मटण बनवायची पद्धत आवडली असेल तर तुम्ही पण घाईवर असलात ना तर कधीतरी माझ्या पद्धतीने हे सुकं मटण असंच कुकरमध्ये ट्राय करा. नंतर चिकन रसा. आमच्या आगरी कोळी लोकांची स्पेशालिटी म्हणजे हे चिकन रसा आहे. अगदी थोडंसंच वाटण वापरून आपण हे चिकन रसा बनवला आहे. तुम्हाला पण आमच्या पद्धतीने हे चिकन रश्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने हे चिकन रसा पण घरी ट्राय करा. भेजा फ्राय. भेजा फ्राय तर तुम्ही नेहमी कांदा वगैरे घातलेलाच बघता, पण आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने वाटणावरचाच भेजा फ्राय दाखवला आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी पण घरी ट्राय करू शकता.
हे चिकन फ्राय. चिकन फ्राय तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. सोप्या पद्धतीने आपण हे क्रिस्पी असे चिकन फ्राय बनवले आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेली ही नॉनव्हेज थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा तरी ही नॉनव्हेज थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही नॉनव्हेज थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या नॉनव्हेज थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.